Death भाग 15. मी स्वतःलाच म्हणालो की राजा, ही सुरुवात फारच वाईट झाली. असा नकारात्मक निष्कर्ष निघायला नको होता. हर्मस व मेडॉक्स हा खून आहे असं सिद्ध करणं चक्क भारी व्होल्टचा शॉक बसून तो मृत्यू पावला. त्याचा काळा निळा चेहरा सांगेलच ना कशामुळे असं झालं ते. शिवाय हा खून आहे हे सिद्ध करायला त्यांना वेळ लागणार आहे. माझी योजना फुलप्रूफ नसली तरी बऱ्याच अंशी यशस्वी ठरली आहे. अपेक्षेप्रमाणे डेलेनी मेलाच ना, मग फुलप्रूफ का नाही? विमा कंपनीचे लोक, खास करून हर्मस व मेडॉक्स, कंपनीचा पैसा वाचवायला हा सिद्ध करायचा प्रयत्न करतील व मी हा अपघात आहे असा सिगारेट पिऊन डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करीत राहिलो. एकच इच्छा होती की हर्मसला हे कळू नये, म्हणजे मी व गिल्डा प्रेमी युगल आहोत. हे कळलं तर सर्व खलास. डेलेनी कमरेखाली अधू अपंग, बायको गिल्डा सुंदर आकर्षक, मी तिचा प्रियकर व डेलेनीला सेट बनवून देणारा मीच. टीव्हीचा $5,000 विमा काढलेला, म्हणजेच murder for money and freedom. खून केला पैसा व प्रेयसीसाठी. एकात एक गुंफलेली कारणं खुनाचा उद्देश सिद्ध करतात. अशा अनेक घटना घडतात, त्यातील ही एक. मी गिल्डाला सांगणं आवश्यक वाटलं की मी पडवलेल्या गोष्टींना तिनं चिकटून राहावं. म्हणजे ती घटनेच्या वेळी ग्रीन कॅम्पला गेली होती. परत येताना तिच्या कारचं एक टायर पंक्चर झालं. जवळपास गॅरेज नव्हतं म्हणून मीच टायर बदलवलं व या कामात मला खूप उशीर झाला. मी लॉस एंजलिसला जायचं ठरवलं. तिथे एखाद्या पब्लिक बूथवरून गिल्डाला फोन करायचा. मी 4 तासानंतर लॉस एंजलिसला पोहोचलो व बूथवरून गिल्डाचा नंबर डायल केला, पण उत्तर मिळालं नाही. कदाचित ती नोकरीच्या शोधात बाहेर फिरत असेल असं मला वाटलं. दिवसभर मी फोन करीत राहिलो. शेवटी 7च्या सुमारास तिचा फोन लागला. मी म्हणालो, गिल्डा, माझ्या नावाचा कुठेही उल्लेख करू नकोस. नीट ऐक, मी बूथवरून बोलतोय. नंबर आहे 55781. तू बाहेर जा आणि कुठल्याही बूथवरून हा बूथ नंबर डायल कर, कारण तुझ्या फोन पोलिसांकडून टॅप होण्याची शक्यता आहे. मी वाट पाहतो. काम फार जरुरीचं आहे, महत्वाचं आहे. पण आता का बोलत नाही? नाही, पण आताच का नाही गिल्डा? तुझ्या लाईनवर नाही. कृपा करून घाई कर. तू नंबर लिहून घेतलास ना? होय, मला पाठ झालाय. मी वाट पाहतोय असं म्हणून मी फोन ठेवला. मी फोन बूथच्या पिंजऱ्यात त्या घुसमटणाऱ्या हवेत सिगारेट पीत 10 मिनिटं थांबलो. शेवटी एकदाची बेल वाजली आणि मी रिसिव्हर उचलून कानावर ठेवला. गिल्डा? होय, हे का चाललंय टेरी? झालंय तरी काय? विमा कंपनीचे लोक डेलेनीच्या मृत्यूचं कारण शोधायला लागले आहेत. असं होईल याची मला कल्पना होती. तो शॉकने मेला यावर त्यांचा विश्वास बसत नाही. आपल्याला आता सावध राहून प्रत्येक पाऊल उचललं पाहिजे. मला असं वाटतं की ते तुझ्यावर नजर ठेवून आहेत. गिल्डा, मी सांगतो ते ऐक. टेरी, तू कशाबद्दल बोलतोय? ते मला वॉच करत असतील याची पर्वा मी कशाला करू? माझ्या हातून लाज वाटावी असं काहीही घडलेलं नाही टेरी, समजलं? तू माझ्यापासून काहीतरी लपवतो आहेस. डेलेनी मरण पावल्यापासून माझ्या मनात शंका आहे. खरं काय ते मला सांग. त्याच्या मृत्यूचं कारण मला कळलंच पाहिजे.
आपण दोघे एकमेकांवर प्रेम करतो हे त्यांना कळायला नको. मला तुला भेटायचं हवं. टेरी. नाही, मला शंका आहे की विमा कंपनीचे डिटेक्टिव्ह तुझ्यावर नजर ठेवून आहेत. जर त्यांनी आपल्याला एकत्र पाहिलं तर सर्वच कचऱ्यात जाईल. सध्या तरी आपण भेटू नये हेच योग्य. बाकीचं मला माहित नाही. आज रात्री आपली भेट व्हायलाच हवी. तू कुठून बोलतो आहेस? विगुरा आणि फ्लोरेन्स जवळील ड्रग स्टोअरमधून. ठीक आहे, तू तिथेच थांब. मी ब्युकने तासाभरात पोहोचते. तू बाहेर उभा राहा. पण गिल्डा, जरा सांभाळून. काळजी करू नकोस, माझा कुणीही पाठलाग करणार नाही. मी सतर्क राहीन, असं म्हणून गिल्डानं फोन ठेवला. 1 तास, बापरे. वाट पाहण्यासारखी सर्वात वाईट गोष्ट नाही. 7:30 पूर्वीच मी ड्रग स्टोअरमधून बाहेर आलो आणि अंधारात उभा राहिलो. अंधार जास्त गडद होत चालला होता. मला घरी परतावंसं वाटत होतं, परंतु असंही वाटलं की मी जर तिला इथे भेटलो नाही तर ती माझ्या केबिनला येईल आणि असं होणं म्हणजे आपल्या हाताने पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे. 10 मिनिटातच तिची ब्यूक माझ्या बाजूला येऊन थांबली. मी तिच्या बाजूचं दार उघडून घाईनं आत बसलो. लगेच गिल्डानं कार इतर कार्सच्या गर्दीत घुसवली आणि पुढे नेली. आम्ही दोघेही मौन होतो. थोड्याच वेळाने मी मागे वळून हेडलाईट्सकडे पाहिलं. कुणी आपला पाठलाग तर करत नाही ना? गिल्डा म्हणाली. मला खात्री आहे. अगं, ते हुशार लोक असतात, आपल्याला कळणारही नाही. एवढा का घाबरतोस? कुणीही आपल्या मागावर नाही, विश्वास ठेव. गिल्डाच्या आवाजात जरबेची धार होती. मी पटकन तिच्याकडे पाहिलं. रस्त्यावरील दिव्यांचा उजेड आत पडला की मी तिला पाहिलं. आज तिचा चेहरा मला निस्तेज वाटला. तिचं लक्ष समोर होतं. एखादी कार जर तिच्या पुढे गेली तर गॅप मिळताच सफाईनं आपली ब्यूक तिथून काढून वेग वाढवून आधीच्या पुढे आपली कार नेत होती. आम्ही 25 मिनिटातच लॉस एंजलिसच्या गर्दीतून बाहेर पडून हायवेच्या बाजूने जाणाऱ्या कंट्री साईड रोडवर आलो व झपाटल्यासारखं तिने इतका वेग वाढवला व चढाव उतारांची पर्वा न करता अशा जागी कार थांबविली जिथे जोडपे एकांतवासात वेळ काढायला येतात किंवा प्रवासी उंचावरून लॉस एंजलिसचं दृश्य कसं सुंदर दिसतं ते बघायला यायचे. गिल्डानं कार थांबवली आणि मी मागे वळून पाहिलं, कुणीही येत नव्हतं. खाली नजर वळवली तर खालच्या बारक्या रस्त्यांवरून बऱ्याच मोटार स्वतःची काळजी घेत हळूहळू पुढे सरकत होत्या. खेळण्यातल्या मोटारींसारख्या त्या दिसत होत्या. गिल्डानं ब्युकला ब्रेक लावताच माझ्याकडे पाहिलं अन विचारलं, आता सांग टेरी, तू इतका का घाबरला आहेस? हे, मी घाबरलो नाही. विमा कंपनीचे माणसं असं म्हणतात की 5,000चा क्लेम संशयास्पद आहे. क्लेम करण्यात घाई केली असं वाटतंय. हो, आपलीच चूक झाली आहे. कंपनीच्या एजंटनं सेट तपासला व त्यालाही हा क्लेम संशयास्पद वाटतोय. पण त्यानं असं का सांगितलं? त्याचं म्हणणं असं की डेलेनीचे हात तो अपंग असल्यामुळे सेटच्या मागील भागातील स्क्रूपर्यंत पोहोचणं अशक्य आहे. त्यानं मला खुर्चीत बसवून हात पोचवायला लावलं आणि स्वतः बसला. आम्हा दोघांनाही ते जमलं नाही. मी तुला आधीच सांगितलं होतं की ही शक्यता अशक्य आहे म्हणून. मला वाटतं मॅकनीलला सांगून हा क्लेम मागे घ्यावा. मी सर्व काही विकून पैशांची व्यवस्था करू शकते. त्याचं कर्ज फेडण्याइतकंच रक्कम सहज येईल. मी नोकरी करणारच आहे. ताठरून सरळ बसले. हे काय भलतंच काढलं नाही ना?
करत नाही. तू क्लेम मागे घेऊ नकोस, त्यानं संशय वाढेल. का नको? आणि संशय कुठला? एकदा क्लेम पुढे सरकला की तो मागे घेता येणार नाही, कारण असे करण्यात हेराफेरी, खोटेपणा, फ्रॉड असल्याचा संशय येईल. क्लेम मागे घेतला की ते सरळ लॉस एंजलिस पोलिसांना हे कळवतील. असं केलं तरी मला भिण्यासारखं त्यात काय आहे? आहे ते आपल्याला संबंधाचा शोध घेतील. समजा त्यांना कळलं तरी फरक काय पडणार? ह्या प्रयत्न हे बोलणं ऐकून मी दोन्ही हात गुडघ्यात गच्च दाबून धरले आणि म्हणालो, असं करता येणार नाही, आपल्याला काळजी घ्यावीच लागेल. हेच सांगायला तू मला बोलवलं होतंस का? होय, माझ्या या विमावाल्यांवर विश्वासच नाही. गिल्डानं माझ्या डोळ्यात रोखून पाहत विचारलं, सत्य नेमकं काय आहे ते सांग टेरी. तुला काय म्हणायचंय? तो अपघात नव्हता, होता का? तू काहीतरी लपवतो आहेस टेरी. तू मला हे सत्य सांगायलाच पाहिजे. मी सांगितलं की हा अपघात आहे आणि एकदम बोलायचं थांबलो. मला एकाएकी जाणवलं की गिल्डाशी आपण खोटं बोलू शकत नाही, कारण मी मनापासून तिच्यावर प्रेम करतो. गिल्डाला सत्य सांगणं धोक्याचं आहे, परंतु तिच्यापासून हे सत्य किती दिवस लपवणार? शेवटी मी धैर्य करून म्हणालो, गिल्डा, हा अपघात नव्हता, मीच त्याला ठार मारलं. माझं शरीर कापायला लागलं. हे ऐकताच ती माझ्यापासून दूर सरकली. तिचा श्वास रोखल्यासारखा झाला. तू त्याला ठार मारलंस? होय, त्यानं तुझ्या तोंडावर ठोसा मारला आणि तू फरशीवर आदळलीस. हे पाहून मी निश्चय केला की तुला या निर्दयी नवऱ्यापासून मोकळं करायचं, कारण मी तुझ्यावर मनपूर्वक प्रेम करतो. या प्रेमापोटी माझ्या डोक्यावर ताबा राहिला नाही. जोपर्यंत तू जिवंत आहे तोपर्यंत तू माझी होऊ शकणार नाही. या विचारानं मी त्याला ठार मारलं. ती पुतळ्यासारखी स्थिर होऊन बसली. मी हे कुकर्म केलं याचं कारण मी तुझ्यावर जीवापलीकडे प्रेम करतो. प्रेमात माणूस पागल होतो. मी हा पागलपणा केला. ते आपल्याला शोधू शकणार नाही. काही महिन्यातच आपण दुसऱ्या मोठ्या शहरात जाऊ आणि नव्यानं संसार थाटू. तिने दोन्ही खांदे वाकवले, जणू तिला थंडी वाजत होती. तू असं केलंस हे? मी तिला काही न लपवता सर्व सांगितलं. ती सीटच्या कोपऱ्यापर्यंत सरकली आणि गंभीर झाली. तिचे सुंदर डोळे अगदी भावहीन दिसत होते. मला वाटलं की डेलेनीच्या जाचातून सुटल्याचा आनंद होईल तिला, परंतु ते चित्र विचित्र दिसू लागलं याचं मला दुःख झालं व मी स्वतःलाच दोषी मानू लागलो. बायकांना ओळखणं कठीणच याची जाणीव मला झाली. तिला म्हणालो, जर विमा कंपनीकडे क्लेम केला नसता तर मला काळजी करण्याचे कारण नव्हतं, पण आता मी काहीच सांगू शकत नाही. अपघाती मृत्यू म्हणून शेरीफला म्हटलं होतं, पण विमावाले यावर विश्वास ठेवणार असं मला वाटतं. अजूनही नाही. हर्मसला वेगळीच शंका आहे. तो म्हणतो की क्लेम मान्य होईपर्यंत तो आपला वेगळा राहणंच योग्य. आपल्याला कुणी एकत्र बघणं म्हणजे बघायला नको. मी आता काय करावं असं वाटतं तुला? तिचा आवाज सपाट, भावना शून्य वाटला. माझी विनंती आहे की जेफरसनला तू जे सांगितलेस त्याला चिकटून राहा. तीच वाक्य उगाळायची. एवढं तू करावं हीच माझी इच्छा आहे. त्या हर्मसला थोडी जरी शंका आली तरी आपण संकटात सापडू.
प्रेम मान्य होईपर्यंत आपण अपरिचितासारखे राहू. तिनं माझ्याकडे रोखून पाहत म्हटलं, तुला म्हणायचंय की तू संकटात सापडशील जर मी सत्य सांगितलं तर, हो ना? याचा अर्थ मला त्रास होणार नाही. गिल्डा खरं बोलत होती, पण मी यावर काहीच बोललो नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुझ्यासाठी खोटं बोलीन. तू जसं सांगितलंय तसंच बोलेन. एवढं बोलून ती विंडशील्ड मधून बाहेर पाहत राहिली. काही क्षणानंतर म्हणाली, तू इथून पायी चालत हायवेपर्यंत जा, तुला तिथे लिफ्ट मिळू शकेल. मला एकटीला जायचंय. तिची ही सूचना ऐकून माझ्या हृदयात धस झालं. मी म्हणालो, तू माझ्याशी कशीही वागलीस तरी तुझ्या माझ्यावरील प्रेमात फरक पडणार नाही गिल्डा. मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून तू मला हवी आहे. हा तर एक शॉकच आहे. आता मला जाऊ देतोस का प्लीज? मी तिचा हात हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण तिनं आपला हात पटकन मागे घेतला. तिचा चेहरा गंभीर झाला होता, अगदी निस्तेज. मला वाटलं काही काळ लोटला की सामान्य होईल, पण याबरोबर मला चिंता वाटू लागली की आपण डेलेनीचा खून केला तिच्या कायम सुखासाठी. पण ही गोष्ट गिल्डाला सांगायला नको होती. आपण गिल्डावर वाजवीपेक्षा जास्त विश्वास ठेवला, यात चूक तर नाही ना केली? आपण फार मोठी चूक केली याबद्दल मला माझाच राग आला. आता पश्चाताप करून काहीच उपयोग नव्हता. मी तिच्या कारमधून बाहेर पडलो. मी तुझ्या प्रेमाखातर हे केलं, अन्यथा मी ही घोडचूक केलीच नसती. मला याची जाणीव आहे. मी तुझ्या भावना समजू शकते. गिल्डानं गिअर बदलला आणि कारला गती दिली. जाताना तिने मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. तिची गाडी उतारावरून खाली जाताना मागचे लाल दिवे फिकट दिसत होते आणि मला एकाएकी वाटू लागलं की गिल्डा माझ्या हाताबाहेरच नव्हे तर माझ्या आयुष्याबाहेरही गेली आहे. माझी अवस्था मॅकबेथ सारखी झाली होती. एक चूक झाकायला दुसरी चूक, एका खोट्यासाठी दुसरं खोटं. मॅकबेथने एक खून लपवायला अनेक खून केले होते. पण आता मी असं काही करणार नाही. तिनं स्वतःला सुरक्षित ठेवून फक्त स्वतःचं सुख पाहिलं, एवढं खरं.
श्रोते हो, या कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी उजवीकडे दिलेल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुम्हाला पुढचा भाग मिळून जाईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर लोगोवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.